amravati महानगरपालिकेने शहराची वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. वाढती वाहतूक कोंडी, अपुरी पार्किंग आणि फुटपाथवरील अतिक्रमणांसारख्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीत काय निर्णय घेतले गेले आणि त्याचा अमरावतीकरांवर काय परिणाम होणार आहे जाणून घेऊया.
amravati शहरातील वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्याकरिता आणि नागरी सुविधा अधिक चांगल्या करण्यासाठी amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक पार पडली आहे. शहरात वाढत असलेली वाहतूक कोंडी, अपुऱ्या पार्किंग सुविधा आणि फुटपाथवरील अनधिकृत व्यवसायांमुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. शहरात नवीन पार्किंग झोन निश्चित करण्याचा निर्णय घेण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाला ट्रॅफिक विभागाच्या सूचनेनुसार झेब्रा क्रॉसिंग आणि पार्किंग मार्किंगची कामं त्वरित करण्याचे निर्देश दिले गेले. यासोबतच शहरातील सर्व मंगल कार्यालय, हॉटेल्स आणि दवाखान्यांना त्यांच्या पार्किंग सुविधा तात्काळ सुरू करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले. शहरातील जुन्या आणि अकार्यक्षम ट्रॅफिक सिग्नल यंत्रणेऐवजी आधुनिक आणि स्मार्ट सिग्नल बसवण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. याकरिता ट्रॅफिक विभाग महानगरपालिकेला आवश्यक असलेल्या ठिकाणांची माहिती देण्यात येणार आहे. या बैठकीत amravati शहराच्या विकासाकरिता वाहतूक आणि नागरी व्यवस्था सक्षम असणं किती महत्त्वाचं आहे यावर आयुक्तांनी भर दिला आहे. त्यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की शहराला स्वच्छ, सुंदर आणि सुव्यवस्थित ठेवण्यासाठी प्रत्येकाचं सहकार्य आवश्यक आहे. नागरिकांनी नियमित पार्किंगचा वापर करावा, फुटपाथचा वापर फक्त पादचाऱ्यांसाठीच होईल याची काळजी घ्यावी आणि वाहतूक नियमांचं पालन करावं. महानगरपालिकेच्या या प्रयत्नांमध्ये नागरिकांनी सक्रिय सहभाग घेऊन amravati शहराच्या प्रगतीत आपलं योगदान द्यावं असं आवाहनही त्यांनी केलंय. या बैठकीला पोलीस उपायुक्त, सहाय्यक आयुक्त आणि सार्वजनिक बांधकाम विभागासह इतर संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
amravati शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक सुलभ आणि सुरक्षित करण्यासाठी महानगरपालिकेने महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. आता हे निर्णय प्रत्यक्षात कधी आणि कसे अंमलात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या बदलांमुळे अमरावतीकरांच्या रोजच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडण्याची आशा आहे.